लाडकी बहीण योजना आणि आज जुलैचा महिना उजडलेला आहे आणि जुलैची आज 1 तारीख आहे, परंतु आतापर्यंत देखील सरकारला कोणत्याही प्रकारचं घेणं देणं नाही आहे की या लाडक्या बहिणीच्या 12व्या हप्त्याचं आम्ही त्यांना वेळेवर वितरण करावं, हे अक्षरशः सरकार विसरून गेलेलं आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणींना जो वेळेवर या म्हणजे खूप महिन्यापूर्वी खरं तर जानेवारीपासून जिकडे तिकडं चाललेलं आहे की कधी हप्ता मिळतोय, कधी नाही मिळत, कधी पुढे जातो आहे, पण त्यापूर्वी मात्र वेळेवर हप्ता यायचा. पण आता सध्या तरी सरकार यावर गंभीर दिसत नाही आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिन्याच्या महिन्याला टाकण्याचं सरकार विसरत आहे किंवा तो हप्ता पुढे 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 नेत आहे. त्यामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे नावं पण कमी होत आहेत. काही काही लाडक्या बहिणींना मागच्या 3-4 वर्षापूर्वी चारचाकी गाडी नावावर होती, त्यामुळे त्यांचे फॉर्म रद्द होत आहेत. काही काही लाडक्या बहिणींना पात्र असून पण फॉर्म भरता येत नाही. काही काही लाडक्या बहिणींना कोणत्याही कारणा नसून म्हणजे काहीच कारण नसून देखील त्यांचे लाभ अचानक बंद होत आहेत. काही काही लाडक्या बहिणींना असं आहे की त्या लाडक्या बहिणींना आपण पाहिलं आहे की त्यांना ज्यांना शेतकरी ज्या भगिनी होत्या तर त्यांचाही लाभ कमी करण्यात आलेला आहे. आणि आता अशा प्रक्रियेमधून बऱ्याचशा लाडक्या बहिणी तरीही या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहे. आता त्यांच्या हातामध्ये पण काय येते शेवटी निराशा. काल आपण पाहिलं होतं, काल वितरण व्हायला पाहिजे होतं, काल वितरण झालं का? नाही झालं. आणि खरं तर काल वितरण व्हायला पाहिजे, काल फक्त आणि फक्त आला तो म्हणजे GR. GR येऊन चालणार नाही. गेल्या वेळेस GR आला, GR आल्याच्या नंतर 3-4 दिवसांनी वितरण झालेलं आहे. त्याच्या अगोदर GR आलता आणि GR आल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी वितरण झालं होतं. पण गेल्या वेळेसच्या हप्त्यामध्ये मात्र GR येऊन बरेचशे दिवसाच्या नंतर वितरण झालं होतं. गेल्या वेळेस स्वतः उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की 20 तारखेला वितरण होईल, 5 जूनला वितरण झालं होतं. आता पण मागच्या 2-3 दिवसापूर्वी सांगितलं आहे, अजूनही वितरणाचा पत्ता नाही. का या योजनेच्या वितरणाच्या जूनच्या महिन्याचं जर का तुम्हाला वितरण द्यायचं असेल तर वेळेवर का देऊ शकत नाही? आणि जर वेळेवर दिसत नसेल किंवा देत नसेल सरकार तर याचा स्पष्ट उल्लेख किंवा अर्थ असा निघतो, सरकार या योजनेच्या संदर्भात गंभीर नाही. आणि यामुळे बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणी कमेंट्समध्ये पण कमेंट जाऊन वाचा, व्हिडिओच्या खाली काय कमेंट्स असतात त्या पण वाचा, आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी प्रचंड नाराज आहेत. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता आपल्याला वाटलं किमान आज तरी वितरण होईल, आणि हालाकी होऊ शकतं, आणखी दिवस संपला नाही, पण वितरण का वेळेवर होत नाही हाही मुद्दा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किमान आज तरी वितरण करा. आता वितरणाला आणखी पुढे काय आणखी मुहूर्त शोधत बसू नका, आणखी या दिवशी देऊ त्या दिवशी देऊ. राहिला मुद्दा GRचा, GR तर अगोदर पण काढता येत होता. जर समजा वितरण 30 तारखेला वर्षपूर्तीच्या दिवशी द्यायचं असतं तर GR तुम्हाला अगोदर पण काढता होता, पण काढला का नाही? मुद्दामून GR उशिरा, आता काही कारण पण असू शकतं मुद्दामून म्हणल्यापेक्षा, पण त्याच गोष्टी अगोदर पण करू शकत होता ना. आज त्या लाडक्या बहिणीला, ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वेळेवर पैसे जायला पाहिजे होते, त्या बहिणीला जात आहेत का? नाही जात. त्या बहिणीला जात आहेत पैसे ज्या वेळेस गरज नाही त्यावेळेस. जसं की बघा काही कमेंट्स आहेत तुम्हाला दाखवतो, कारण की कधी पण जे आहे बघा आपण नेहमीप्रमाणे जे आहे या योजनेच्या संदर्भात सकारात्मक सरकार चांगल्या गोष्टी करते म्हणून आपण बाजू घेतो, पण हमेशा जर असंच करत असेल तर आपण अजिबात या गोष्टीला सहमत करणार नाही किंवा सहमत नाही आपण या गोष्टीसोबत. बघा काही लाडक्या बहिणींनी काही कमेंट केलं बघा की गरज सरो वैद्य मरो. खरंच आहे, अशीच अवस्था आता सध्या दिसत आहे. तुम्हाला वितरण आज बी सर समजा आपण काहीच बोललो नाही, कोणत्याच पद्धतीचं आपण काहीच बोललो नाही, हातावर हात ठेवून जर आपण चुपचाप बसलो तर वितरण आणखी पुढे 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 जाईल, ते वितरण वेळेवर होणार नाही. त्यामुळे सरकारला विनंती आहे हात जोडून लवकर ज्या महिन्याच्या त्या महिन्याला द्या, नाहीतर तारीख फिक्स करा. या दोनपैकी कोणती तरी एक गोष्ट करा. पण वितरण कितीही अत्यावश्यक कारण असलं तरी पण त्या महिन्यामध्ये वितरण होतं ना, करता येतं ना. जर समजा महिन्याच्या शेवटी वितरण करतात असेल तर थोडं 4-5 दिवस अगोदर प्रक्रिया चालू केली तर लवकर पण वितरण होऊ शकतं, बरोबर. आता हे वितरण समजा जुलैमध्ये उजडलं, आता हा जुलै उजडला कारण आज 1 तारीख आहे, तर ह्याच गोष्टी जर मागच्या 4-5 दिवसापूर्वी गेल्या असत्या तर महिन्याच्या शेवटी पण वितरण करता आलं पाहिजे, करता आलं असतं, खास करून वर्षपूर्तीच्या दिनानिमित्त म्हणजे 30 कि 29 किंवा 30 तारखेला, पण तेही केलेलं नाही आहे. आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी किंवा लाभार्थ्यांनी सांगितलेलं बघा की सर आज 7 तारीख आहे, अजून पण पैसे आले नाही, आता अर्धा दिवस संपलेला आहे. आता इथून पुढे तरी किमान आपली सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने सरकारला देखील विनंती आहे की किमान आज तरी वितरण करा, आज वेळेवर वितरण करा. बऱ्याचशा लाडक्या बहिणी प्रचंड आतुरतेने नेहमी वाट पाहतात आणि याच्यामध्ये कोणता सरकारला आनंद मिळतो मला माहिती नाही, माझ्याकडे उत्तर नाही. पण सरकार जर समजा द्यायचंच असेल तर वेळेवर द्या ना. पुढच्या महिन्यातला एक हप्ता का करतात किंवा त्या हप्त्यात का ब्रह्म म्हणजे एखादा मुहूर्त शोधतात, आणि जर तसंच असेल तर ते एकदा डिक्लेअर करा, म्हणजे मग लाडक्या बहिणींना कळेल की अच्छा पुढच्या महिन्यामध्ये एक म्हणजे ह्या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात मिळतो आणि त्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळतो. असं जर एकदा क्लिअर केलं तर मग काही का म्हणजे काळजी करायची गरजच नाही. पण तसं पण होताना दिसत नाही. त्यामुळे एकंदरीत तरी एक चित्र जर पाहिलं आहे तर या हप्त्याचं वितरण हे वेळेवर होताना आपल्याला दिसलं नाही. अपेक्षा होती की वेळेवर होईल, पण जरा आपण काहीच बोललो नाही, मी परत सांगतोय, चुपचाप जर बसलो तर हे वितरण असंच पुढे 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 जाऊन या योजनेचं गांभीर्य जे आहे ते कमी होऊ द्यायचं नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे आपल्या तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना मी हे सांगू इच्छितो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार देखील सकारात्मक जर असेल तर लवकर वितरण करेल आणि लवकर तशा प्रकारची चांगली अपडेट. आता नेहमी सरकार हे लाडक्या बहिणीच्या बाजूने राहिलेलं आहे, तर इथून पुढे आता पण त्यामध्ये आजच्या या वितरणामध्ये म्हणजे 12व्या हप्त्याच्या वितरणामध्ये त्या गोष्टीची जी आहे झलक थोडी का होईना पण आज दिसेल अशी आपण अपेक्षा करूयात. आणि तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तुम्हाला काय वाटतंय, लवकर वितरण व्हायला का नाही पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही, तुम्ही मला कमेंट्समध्ये जे आहे सांगू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.